रस नाही. विठाला. प्रत्येकाला या देशाचा अभिमान असला पाहिजे. भारत ही आपली माता आहे. देश जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. भारत माता की. आपल्या गावामध्ये कोणी सैनिक आहेत का? आर्मीमध्ये आहेत का कोणी? आहेत ना. आर्मीमध्ये जे लोक आहेत ना ते त्या ठिकाणी रात्रंदिवस डोळ्यात तेल घेऊन आपल्या देशाचं, भारत मातेचं संरक्षण करतात ना, म्हणून तर आज आपण कीर्तन करू शकतोय बा. एक लक्ष धरा, ते जर सीमेवरती जर डोळ्यात तेल घालून राहिले नाही तर आपलं कीर्तन होणार नाही. म्हणजे सीमेवरती असतील ना आपल्या गावामध्ये त्यांचे आई वडील कीर्तनाला येऊ नाही येऊ तरी जोरदार त्यांच्या टाळ्या वाजवायला पाहिजे. भाग्यवान आहे त्यांची कूस का त्यांनी आपला एक मुलगा आपल्या देश सेवेसाठी पाठवला. विठाला. भारत माता ही सुद्धा आपली माता आहे. शेवटची माता सांगतो, गो माता, गाई ही सुद्धा माता आहे. गाय किती दूध देते रे? होय, गाय किती दूध देते? गाई दूध देते ना. मी नगरमध्ये एकाने विचारलं, गाय किती दूध देते? महाराज आमच्याकडे गाय दूध देत नाही. मग म्हणलं कोण देतो? त्यांनी गवळी देतो. शहरात गवळी दूध देतो ना, म्हणजे दूध वततो. दृष्टांत लक्षात राहा. पोरांना काय माहिती हो शहरातल्या गाय दूध देते का म्हैस देते की गवळी देतो काय माहिती. लक्षात मला एक सांगा, गाय किती दूध देते हो? दहा बारा, दहा बारा, दहा बारा. पुढे घेतो तो जरा. दहा बारा दूध देते ना ती गाय नाही बरं का, ती जर्शी आहे. जर्शी गो माता जर्शीला म्हणत नाही. मग कोणाला मानतात? गावरंगाईला. गावरंगाई एक दीड लिटर दूध देते. गावरंगाईला आपली आई मानावं. का बरं मानावं? त्याचं कारण गाईच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवता वास्तव्य करतात. एक सांगू का, पूजनीय आदिनाथ बाबांच्या मुखातून ऐकलेलं वाक्य आहे, एखाद्या देवाला नैवेद्य नाही दाखवला तरी चालेल, पण आपण गाईला चारा टाका, गावरान गाईला तेहतीस कोटी देवतांना नैवेद्य दाखवल्याचं पुण्य आपल्याला मिळतंय. आहे ना?
त्याच्या पुढे सांगू का, तेहतीस कोटी देवतांचं मंदिर बांधता नाही आले तरी चालेल, पण आपल्या गायी करता गोठा बांधा, तेहतीस कोटी देवतांचे मंदिर बांधल्याचं पुण्य आपल्याला मिळतंय. एवढं त्या गायीला महत्व आहे. गायीला नुसती प्रदक्षिणा घातली तर तेहतीस कोटी देवतांना प्रदक्षिणा. आजच्या कीर्तनातून दुसरं काही घेऊन जाऊ नका, एवढं जरी घेऊन गेले तर पुष्कळ झालं. युवक मित्र बंदा तात्या कराडकर यांनी पूर्ण जीवन गायीसाठी समर्पित केले. पूजनीय आदिनाथ बाबा शास्त्री यांच्या तारकेश्वर गडावरती आपण येणारे मंडळी आहात. पहा, दोनशे ते अडीचशे गायींची त्या ठिकाणी बाबा दररोज सकाळी पहाटे पाच वाजता उठतात, सहा वाजता गोठ्यामध्ये असतात, सहा ते सात साडेसात वाजेपर्यंत गाईचं शेण उचलतात आणि मग कार्यक्रमाला जातात. विठ्ठला अनेक कीर्तनकार आहे, अनेक मठाधिपती आहेत, अनेक त्या ठिकाणी असणारे महंत आहेत, पण पूजनीय आदिनाथ बाबांच्या चरणी लोक एवढं नतमस्तक का होतात? त्याचं कारण ते आधी गायीची सेवा करतात आणि मग समाजाची सेवा करतात. लक्ष द्या, म्हणून गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवता वास्तव्य करतात. एक सांगू का, आपलं शरीर निरोगी राहत नाही. पूर्वीचं खाणं चांगलं असायचं. ज्याला शरीर निरोगी राहावं असं वाटत असेल ना, त्यांनी सकाळी उठून थोडं थोडं गोमूत्र पिलं पाहिजे. काय केलं पाहिजे बाबा? काय केलं पाहिजे? ए बोला ना, काय केलं पाहिजे? कारण की गोमूत्रामध्ये गंगावास करते, गोमूत्रामध्ये गंगावास करते आणि शेणामध्ये लक्ष्मी वास करते. काय वास करते? लक्ष्मी. काय वास करते? सगळ्यांनी बोला, माता बहिणी काय वास करते? लक्ष्मी. पुरुष मंडळी बोला, त्या गोमूत्रामध्ये गंगा वास करते. काय वास करते? म्हणून ज्याला शरीर निरोगी राहावं असं असं वाटत असेल त्याने उठून सकाळी थोडं थोडं गोमूत्र गोमूत्र पिलं पाहिजे. काय केलं पाहिजे? पिलं पाहिजे. ज्याला शरीर निरोगी राहावं असं वाटत असेल बोला, त्याने सकाळी उठून थोडं थोडं गोमूत्र पिलं पाहिजे. ज्याला संपत्ती प्राप्त व्हावी असं वाटत असेल त्याने उठून सकाळी थोडं थोडं शेण, इकडे शेण खातात का? हे म्हणले शेण खाल्लं पाहिजे, शेण घेऊन सारवलं पाहिजे ना, असं मला म्हणायचं होतं. विठाला एक सांगू का, किती कोटीचा बंगला बांधा, कीर्तनात मधून खोटं बोलणार नाही, नारदाच्या गादीवरून किती कोटीचा बंगला बांधा, त्या बंगल्याच्या समोर दोन बाय दोनची जागा रिकामी ठेवायची आणि तिला दररोज शेणाने सकाळी सारवायचं आणि त्याच्यावरती रांगोळी काढायची. कीर्तनातून सांगतो, जीवनात कधीच आपल्याला संपत्ती कमी पडणार नाही, कधीच संपत्ती कमी पडणार नाही. का? त्याच्या धन्वंतरी नावाची देवता वास्तव्य करतात. माता भगिनींना विचारतो का हो, सगळे माता भगिनी संख्या प्रत्येक ठिकाणी जास्त असते म्हणून मी माता भगिनींना प्राधान्य देतो. ऐका, माता भगिनी विचारतो, तुमचा पती श्रीमंत व्हावा असं तुम्हाला वाटतं का हो?
तुमच्यातच का या? हा, तुमचा पती श्रीमंत व्हावा असं तुम्हाला वाटतं का? काय बैमान महिला आहेत आपल्या.
वाढतं म्हणा ना, वाढतं म्हणा.
हा, काय बैमान महिला मंडळ आहे दोन. हा, आपल्या गावात वाघोली. तुम्हाला वाटत नाही की हे पण अहो महाराज त्याला कसं श्रीमंत करता, तो बरा आहे तसा दरिद्री. माझ्या बाबाच्या दाराला ग सोन्याचं कुलूप कधी दावऱ्याच्या दाराला लावा ना, कवर बाबाच्या दाराला लावता. आज कीर्तनातून खोटं बोलणार नाही. तुम्ही जर म्हटल्या महाराज माझा पती श्रीमंत व्हावा, माझ्या पतीने कोणा पुढे हात पसरावे नाही असं तुम्हाला वाटत नसं वाटत असेल, कोणाच्या पुढे हात पसरू नये असं जर वाटत असेल, सगळ्या हो म्हणा. कीर्तनातून सांगतो, तीन गोष्टीचा विचार करा, तीन गोष्टी सांगणार आहे. तेवढ्या तीन गोष्टी तुम्ही केला तर तुमचा पती श्रीमंत झाल्याशिवाय राहणार नाही. सांगू का? आता विचारतो, तुमचा पती तुम्हाला श्रीमंत व्हावा असं वाटतं का? बोला ना, वाटतंय? अजून शंभर टक्के बरं जाऊन द्या. हे श्रीमंत पैसे यांच्या डोक्यात बसत नाही. किमान तुम्हाला तुमच्या पतीने वर्षातून दोनदा नवी साडी घ्यावी असं कोणाला वाटतं? आता कशा खुलल्या काय आता सध्याला त्यांचं सीजन ना चालू महाराज. बाबा महाराज लग्नाला गेल्याच्या नंतर लोक एकदा तांदूळ पडले का उन्हाचा वैताग म्हणजे जेवायचं दोन घासन लगे गाडीवरची खाणून निघून जातात. पण या तशा जात नाही, वरमाईकडे जातात, येऊ का ग आत्या, जाऊ का ग आत्या, पुन्हा तिथं जाते, पुन्हा मागे येते, पुन्हा येऊ का ग, ती तू तर मावशीत गेलते ना. नाही नाही म्हटलं पुन्हा तुला विचारून जावा, तू म्हणशील मला विचारलंच नाही. ती येडी हळद जर असेल तर तिला कळतच नाही ही तीनदा तीनदा काय येते. ती जर खरी असेल तसं, अरे तुझी साडी द्यायची राहिली का? नाही नाही साडीचं काय नाही, साडी घेतल्याशिवाय तुम्ही गाडीत बसत ऐकलं. हे सध्याला त्यांचं सीजन लग्नाचं मारा. साडी साडी म्हणलं खुल्या पतीने साडी घ्यावी असं कोणाला वाटतो? दोनदा वाटतं का नाही? बोला ना तुम्ही, बोलल्याशिवाय मी बोलणार पुढचा. बरं जाऊ द्या साडीचं. आपल्या पतीने कोणत्या माता भगिनीला असं वाटतं की आपल्या पतीने वर्षातून एकदा तरी आपल्याला एक तोळा सोन्याचं घ्यावं असं कोणाला वाटतं का? तुम्ही तोळा म्हणल्यावर यांना गोळा उठवतो. हा, कोणाला वाटतो? वाटतं का नाही? वाटतं ना, सगळ्यांना वाटतं आपला पती श्रीमंत व्हावा. तर तीन गोष्टी करा, तुमचा पती श्रीमंत होईन कधी दरिद्री राहणार नाही. काय करायचं? पहिली गोष्ट, गोठ्यामध्ये गाई असावी. दुसरी गोष्ट, घरामध्ये आई असावी. आणि तिसरी गोष्ट, शेतामध्ये भाऊ असावा. जीवनात कधीच त्याला संपत्ती कमी पडत नाही. कधीच मी सांगत नाही, महाराजांचं वाक्य आहे, गोठे में गाई, घर में आई, खेती में भाई, उसकी होगी बहुत कमाई. याच्या उलट जर विचार केला, गोठे में हेला, घर में साला, खेती में नाला, उसका कभी नो भला. उठाला.
इकडं आळस देत होत्या दोन तीन जणी, म्हणून म्हटलं काय काय एवढ्या आळस देतात ना बाबा अख्खा बसवतो का काय वाटतं त्याला. नऊ ते अकरा जरा जडत जातं बरं का दादा कीर्तन, पण आता नावीला जाई. आपल्या भागामध्ये पद्धत आहे, आमच्या भागामध्ये सात ते नऊ कीर्तन असतं, सगळे फ्रेश असतात, इथं सगळे तरुण तरुण पोरं असतात, त्यांना सांगायला आनंद वाटतो, तुम्हालाही सांगायला आनंद वाटतो, पण जरा प्रोत्साहन देत जा. मला सांगा, गायलाच माता का म्हणतात? वाघ आहे, सिंह आहे, हत्ती आहे, बिबटे आहे, अनेक प्राणी आहे. तुमच्याकडे बिबट्याला म्हणतात का मा आहे माझा बाप आहे, आई आहे? बिबट्याला म्हणतं कोणी बाबा? त्याची पूजा करतं कोणी? बिबट्या नाही का आपल्याकडे? वाघ बिबट्या आहेत ना इकडं, ऐकताय तुम्ही, त्यांना कोणी माता म्हणत नाही. गाईलाच माता का म्हणतात? त्याचं कारण असं आहे. पहा, मी पुरुषांना प्रश्न करतो. पहिला प्रश्न पुरुषांना, का हो म्हशीचा गर्भ तिच्या पोटामध्ये किती महिने असतो? त्याला काही ग्रंथ वाचायचे का ग्रंथ उचकायचे? सांगा ना मग किती महिने असतो? दहा महिने. साधं तुमचं उत्तर ऐका, म्हशीचा गर्भ तिच्या पोटामध्ये किती महिने असतो? बोला. दहा महिने. पुरुषांनी बरोबर उत्तर दिलं. महिलांच्या संख्या जास्त आहे म्हणून महिलांना दोन प्रश्न पैकी दोन्ही प्रश्नाचं उत्तर जी माता भगिनी बरोबर उत्तर देईल त्याला चांदीचं नाणं बक्षीस दिला जाईल. चांदीचं नाणं, पण ते चांदीचं नाणं मी देणार नाही बरं का, हे समोर बसले देते. याचं नाव काय? शेळके आबा आप्पा. शेळके आप्पा चांदीचं नाणं देतील. सध्याला त्यांची चांदी दिसते मला इथं. देतात ना पहा बरं का, उद्यापासून हे काय पुढे बसायचं नाही. कोणता बाबाला तर माझंच घर घालतोय म्हणे. चांदीचं नाणं मात्र बरोबर उत्तर द्यायचं. देताना एक सांगू, नारदाच्या अजून खोटं बोलणार नाही. त्यांनी चांदीचं नाही दिले तर मी सुद्धा चांदीचं नाणं दिल्याशिवाय इथून जाणार नाही बरं का. अरे एक वर्ष अजून करीन कीर्तन, पण चांदीचे नाणंच वाघुलीला पोच करीन बाबा. हे काहीच करायचं नाही. उत्तर बरोबर आलं पाहिजे. देताना उत्तर तयारीत आहेत का? आहेत का इथं बचत गट अध्यक्ष आहेत का? बचत गट अध्यक्ष आहेत का? कांदे काढायला जाणारे, कांदे लावायला जाणारे टोळी मेंबर आहेत का? मुकदमीन आहेत का नाही इथं मुकदमीन? काय हुशार बाई असतात हो या. आमच्याकडे दोन पद्धतीने खुरपला जातं बरं का शेळके मामा.